जिल्हा परिषद आरोग्य विभागात बहुतांश रिक्त जागा आहेत. त्या रिक्त जागांसाठी नवीन कर्मचारी भरती करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. कर्मचारी कमतरतेमुळे इतर कर्मचाऱ्यांवर पडणारा कामाचा अतिरिक्त भार कमी व्हावा यासाठी जिल्हा परिषद आरोग्य विभागाने कंत्राटी पद्धतीने भरती करण्याचे नियोजित केले होते. त्याप्रमाणे दोनशे तीस नवीन कंत्राटी कर्मचाऱ्यांची भरती करण्यात आली आहे. निवड झालेल्या उमेदवारांची कागदपत्र तपासणी करून त्यांना निवडीचे पत्र देण्यात आले आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी विविध पदांबद्दल नियुक्ती झाल्याचे यावेळी बोलताना सांगितले.
राष्ट्रीय आरोग्य अभियान आरोग्य विभाग जिल्हा परिषद solapur अंतर्गत कंत्राटी पदभरती या ठिकाणी आज दिनांक पाच रोजी आयोजित करण्यात आलेली होती. यामध्ये विविध केडरचे पदभरती करण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने वैद्यकीय अधिकारी, विशेषतज्ञ, त्याचबरोबर आरोग्य सेवक, आरोग्य सेविका आणि अधिपरिचारिका, त्याचबरोबर कार्यक्रम सहाय्यक इत्यादी दहा ते पंधरा केडरची भरती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या सर्व कंत्राटी अधिकारी कर्मचाऱ्यांना पुढील अकरा महिन्यासाठी कंत्राटी सेवेची ऑर्डर दिली जाईल आणि त्यानंतर एक दिवसाचा गॅप देऊन त्यांचं त्यानंतर पुढे कंटिन्युएशन करण्यात येईल.
एकूण किती पदं भरली सर कंत्राटी?
कंत्राटी दोनशे तीस पदाची भरती या ठिकाणी आज करण्यात येत आहे.
आज नेमणूक डायरेक्टली म्हणजे त्यांना
हा, डायरेक्टली त्यांना आज आपण नेमणूक पत्रच त्यांच्या हातात आपण देत आहोत.
मी डॉक्टर धनंजय गंगाधर बनसोडे. आज मी जिल्हा परिषद येथे वैद्यकीय अधिकारी पदासाठी नेमणुकीसाठी आलेलो आहे. आज मला नेमणूक दिलेली आहे नॅ नॅशनल ट्युबरक्युलोसिस एलिमिनेशन प्रोग्राम शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये. तर आजच मला ऑर्डर आणि नियुक्ती भेटलेली आहे.
किती महिन्यासाठीची ऑर्डर दिलेली?
ही ऑर्डर एकोणतीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंतची आहे.
म्हणजे अकरा महिन्याची ऑर्डर दिलेली आहे.
अकरा महिन्याचं.
आणि प्रॉपर
प्रॉपर म्हणजे मी उदगीरचा आहे.
राहणार कुठलं? उदगीरचा. आणि जॉईनिंग कधीपासून दिलेली?
जॉईनिंग पाच तारीख, पाच अकरा पाच बारा दोन हजार चोवीसपासून.
आजपासून. आजपासून.